सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या जीवनावर आधारित निघणार चित्रपट. खानापूर तालुक्यातील भाळवणी हे जन्मगाव असलेले सरसेनापती संताजी घोरपडे यांनी गाजवलेला इतिहास रणधुरंधर संताजी या चित्रपटातून साकार होत असून I P S अधिकारी डॉक्टर बी जे शेखर पाटील यांनी लिहिलेल्या शूर सेनापती संताजी या पुस्तकाचं प्रकाशन भाळवणी इथं संपन्न झालंय. यावेळी छावा या चित्रपटानंतर सरसेनापती संताजी हा चित्रपट प्रेक्षकांना पाहावयास मिळणार आहे. भाळवणी येथील जन्मस्थळ असलेल्या सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या जीवनावर आधारित असलेला वास्तव इतिहास या चित्रपटात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती शूर सेनापती संताजी या पुस्तकाचे लेखक I P S अधिकारी डॉक्टर बी जे शेखर पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. या चित्रपटाच्या पोस्टरचं अनावरण संपन्न झाले. या प्रसंगी सरसेनापती संताजी घोरपडे यांचे वंशज पैलवान चंद्रहार घोरपडे पाटील, मानसिंग घोरपडे, महेश घोरपडे, विठ्ठल घोरपडे, कुलदीप पाटील, रमेश घोरपडे व गावातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बी जे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना घोरपडे यांच्या इतिहासाबद्दल सखोल माहिती दिली, तर पैलवान चंद्रहार पाटील यांनीही या चित्रपटाबद्दल आनंद व्यक्त केलाय.
खरं तर प्रथम साहेबांचे, बांदल साहेबांचे मी भाळवणी गावामध्ये पहिले प्रथम स्वागत करतो. आज खरोखर आमच्या भाळवणी गावाचं आणि आमच्या घोरपडे परिवाराचं भाग्य भाग्याचा दिवस आहे आमचा. कारण जो मराठ्यांचा इतिहास भाळवणी गावचा असेल किंवा घोरपडे घराण्याचा इतिहास जो लपवण्यात आलेला होता इतिहासामध्ये, तो खरं तर जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी, बांदल साहेबांनी केलेलं आहे. आणि आज संताजी घोरपडेंच्या जीवनावरती पिक्चर प्रदर्शित होतो आहे. आज छावा पिक्चर आपण बघितला सर्वांनी, सगळं सर्व भाषेत प्र प्रदर्शित झालेला आहे पिक्चर आता आज छावा पिक्चर. पण छावा पिक्चरनंतर स्वराज्याचं काय झालं, खरोखर ही उत्सुकता सर्वांच्या मनामध्ये आता छावा पिक्चर बघितल्यानंतर आहे. छावा संभाजीराजांच्या क्रूर हत्येनंतर स्वराज्यामध्ये काय घटना घडल्या, खरं तर संभाजीराजांच्या हत्येनंतरच्या सगळं सगळं सर्व रोल किंवा सर्व पार्ट त्या काळातला हा संताजी घोरपडेंचा आहे. सरसेनापती म्हणून म्हाळ म्हाळोजी घोरपडे नंतर संताजी घोरपडे हे वडील पितापुत्र आपल्या स्वराज्याचे सरसेनापती म्हणून त्यांनी जबाबदारी बघित त्या काही बघितलेली आहे. आणि खरोखर आज आमच्या घोरपडे घराण्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस येणार आहे येणाऱ्या एक दोन चार महिन्यामध्ये, ज्यावेळेस हा पिक्चर प्रदर्शित होईल ज्यावेळेस. कारण जो इतिहास आज आपल्याला जिथं म्हण जशी आहे, जिथं पिकतं तिथं विकत नाही. आज भाळवणी गाव हे एवढं ऐतिहासिक आहे. संताजी घोरपडेंचं जन्मस्थळ जन्मस्थळ म्हणून या गावाकडं आज म्हाळोजी घोरपडेंचं गाव म्हणून जे भाळवणी गाव आहे, हे खरोखर आपल्या परिसरासाठी आज इतिहासामधली सगळ्या गोष्टी साहेबांनी सांगितल्या. विट्याचं संरक्षण कसं काय कसं कशा पद्धतीने संताजी घोरपडेंनी केलं, ह्या परिसराचं संरक्षण करत करत स्वराज्याचं संरक्षण संताजी घोरपडेंनी केलं. खरं तर येणाऱ्या काळामध्ये सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आज साहेबांनी जे काम केलेलं आहे, एक घोरपडे परिवार म्हणून आम्ही आमच्यासाठी खरं खरं एक आनंदाचा दिवस आहे की आमच्या घराण्याचा जो इतिहासामध्ये जो सर्व काळ आमचा लपवला गेलेला होता तो आज जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे.
भाळवणी हे माळोजी घोरपडे जे संताजी संताजीचे वडील होते ते पूर्वी आदिलशाहीच्या चाकरीमध्ये होते आणि ते पराक्रमाने खूप शूर होते. आदिलशाहीमध्ये असताना त्यांनी थोर पराक्रम गाजवले. अगदी शंभूराजांचे जे थोरले बंधू होते त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी पराक्रम गाजवला. त्याच्यामध्ये ह्या थोर पराक्रम आदिलशहानी त्यांना विटा, भाळवणी आणि रहिमतपूरपर्यंतची जहागिरी दिली होती. पण माळोजी बाबांनी भाळवणी हे त्यांचं मूळ जन्मगाव आणि हे जहागिरीचा कारभार तो इथून पाहत होते. इथं मोठी गडी होती. या भाळवणी गावाच्या बाजूला जी येरला नदी वाहते त्याच्या बाजूलाच ही गडी होती. आणि या ठिकाणी अफजल खान ज्यावेळेस स्वराज्यावर चालून गेला त्यावेळेस त्यांनी अफजल खानाने त्याचे दोन सरदार सिद्धी हिलाल आणि <clears throat> सिद्धी खान ह्या दोघांना पुढच्या गावांची लयलूट करण्यासाठी, लूटमार करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी पुढं पाठवलं होतं. त्यातला सिद्धी खान जो होता तो शंभर आसम घेऊन भाळवणीवरती त्यांनी हल्ला केला. त्या टायमाला संताजी छोटा होता, चौदा वर्षाचा बाल संताजी होता. त्यांनी इथली बाल सवंगडी जमा केले आणि त्यांनी ह्या गडीचं रक्षण केलं. पुढे रेणावीचा जो घाट आहे त्या रेणावीच्या घाटामधनं हे प वांगी आणि बाजूची जी गावं आहेत त्या गावातल्या काही आया बहिणींना त्यांनी बंदिस्त करून म्हणजे जनानखान्यासाठी घेऊन चालले होते. संताजीला ही बातमी ऐक कळली, त्यांनी बालसवंगड्याला घेतलं आणि त्या रेणावीच्या घाटामध्ये जाऊन थांबला. संध्याकाळच्या वेळेस त्यांनी तिथं हल्ला केला आणि सिद्धी खानाचा जवळ पन्नास ते साठ हसम मारले गेले. त्या स्त्रियांची, तरुण मुलींची सुटका केली. असा थोर पराक्रम संताजीचा या ठिकाणी आहे. संताजीचा जे गुरु होते, ज्यांनी घोडेस्वारी केली, घोडेस्वारी शिकवली, शस्त्राचं नैपुण्य शिक्षण दिलं, ते अली खान ह्याच गावचे आहेत, ते त्यांचे गुरु होते. आणि अशा प्रकारचे अली खानने सुद्धा त्यावेळेस सिद्धी हिलालनी विट्यावरती स्वारी केली, तर त्या टायमाला विट्याला विट्याचं संरक्षण संरक्षण करण्यासाठी अली खान स्वतः भाळवणीवर तिकडे गेले होते. अली खानाने भाळवणी राखली, अली खानाने विटा राखला आणि संताजींनी भाळवणी राखली होती. त्या
सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद. संताजी घोरपडे नावाच्या युगपुरुषाच्या जन्मभूमीमध्ये आज यायची वेळ मिळाली आम्हाला, भाग्य मिळालं. संताजी घोरपडे यांच्या चित्रपटाचं शूटिंग दिवाळीच्या थोडंसं आधी सुरू करायचं डोक्यामध्ये, कारण तो तसा जास्तीत जास्त आम्हाला ओरिजिनल सीन त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. चित्रपटासाठी लागणारे सर्व लोकेशन शोधून झालेली आहेत त्या संदर्भामध्ये, आणि तो रिलीज साधारणतः जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये रिलीज होईल. ते नक्की कळवतो. ते काय असतं, थोडंसं सिक्रसी आम्हाला त्या संदर्भात करावी लागते. पण ह्या चित्रपटामध्ये संताजी घोरपडे मोठे दाखवण्याच्या आधी औरंगजेब पण तेवढाच मोठा दाखवला पाहिजे. जेवढा औरंगजेब मोठा दाखवता येईल तेवढा संताजी घोरपडे आपल्याला मोठे दाखवायला लागतील, दिसतील.
यासाठी काय स्थानिक कलाकारांची काय आपल्याला निवड करताय का किंवा स्थानिक कलाकारांना संधी मिळेल का?
आणि नक्कीच एखाद्या त्या संदर्भात आम्ही नक्की प्रयत्न करू की घोरपडे घराण्यातली काही लोकांनी त्याच्यामध्ये गेस्ट ॲपिरन्स द्यावा. शंभर टक्के यासाठी आम्ही प्रयत्नशील असू.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.